गगनगिरी आश्रमासमोर रायगड फूड स्टॉल युनियनची स्थापना. गगनगिरी आश्रमासमोर रायगड फूड स्टॉल युनियनचे उद्घाटन संस्थापक आणि माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्या हस्ते करण्यात आले. युनियनमुळे सर्व दुकानदार एकदिलाने एकत्रितपणे व्यवसाय करतील असा विश्वास किशोर पानसरे यांनी व्यक्त केला आहे. गगनगिरी आश्रमात मुंबई पुण्याहून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मोहनवाडी, सिद्धार्थनगर, प्रकाशनगरमधील नागरिकांनी विविध खाद्यपदार्थांची दुकानं थाटल्यामुळे रोजगार उपलब्ध झाला आहे. या दुकानदारांना नियमात आणण्यासाठी तसेच एकजुटीने व्यवसाय करावा या हेतूने माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी रायगड फूड स्टॉलची स्थापना केली आहे. पानसरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गगनगिरी आश्रमासमोरील मैदानात युनियनच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी गगनगिरी आश्रमातील व्यवस्थापक माने, रायगड फूड स्टॉल युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल मुंडे, अतिश मुंडे, बाबू पुजारी, उच्चाप्पा वरचाली, पप्पू शहासने यांच्यासह स्टॉल चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.